आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कुडावद ते भुते आकाशपूर रस्त्याची दयनीय अवस्था. शासन शिक्षणावर अतिशय जोर देऊन सक्ती करत आहे की प्रत्येक नागरिक हा शिक्षित असायला पाहिजे, प्रत्येक मुला मुलींना शिक्षण मिळायला पाहिजे. परंतु खेडे विभागातील आजही काही ठिकाणी अशी दयनीय अवस्था आहे की विद्यार्थ्यांना शाळेत जायला रस्तेसुद्धा नीट नाही. त्यातील काही गावकरी नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना रस्त्याअभावी खूप त्रास सहन करावा लागत आहे. असेच एक चित्र आपल्यासमोर आले आहे, ते आहे शहादा तालुक्यातील कुडावद ते भुते आकाशपूर रोड. सदर रोडचे कार्य वेगवेगळ्या वेळी दोन ठेकेदारांनी घेतले असून दोन्हींनी अपूर्ण केले आहेत. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सदर ठेकेदाराविरुद्ध तत्काळ अशी कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे आणि ज्या अधिकाऱ्यांचा सदर ठेकेदारांवर आशीर्वाद आहे त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही होणे गरजेचे आहे. रस्त्याअभावी बससेवा सुद्धा बंद आहे. जनता पायी प्रवास करण्यास मजबूर आहे. आमचे प्रतिनिधी माननीय दगडू निकम साहेब यांनी जनतेशी संवाद केला असता जनतेने खूप रोष व्यक्त केला आहे आणि कित्येक वर्षापासून रस्त्याअभावी त्रास सहन करावा लागत असल्याची माहिती त्यांनी दिली. सदर ठेकेदार शासनाने तात्काळची योग्य कार्यवाही करून त्यांचे लायसन्स रद्द करण्यात यावे व एखाद्या दुसऱ्या इमानदार ठेकेदाराला रस्त्याचे काम देऊन रस्ता पूर्ण करून गावकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी आणि विशेषतः म्हणजे वृद्ध आणि विद्यार्थ्यांना होणारा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक छळ थांबविण्यात यावा. तसेच गावकरी नागरिकांमधून विजूभाऊ बाबू ठाकरे, फुलसिंग बुला ठाकरे, मंगू रुपा ठाकरे, विक्रम करमसिंग ठाकरे राहणार भुते आकाशपूर हे लवकरच शासन दरबारी तक्रार दाखल करणार असून ठेकेदारांसमवेत पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कार्यवाही व्हावी अशी तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांना तथा संबंधित पोलीस स्टेशनला दाखल करण्यात असल्याची
ह्या ठेकेदाराचं लायसन रद्द करून दुसऱ्या ठेकेदारांना
द्या
माहिती सुद्धा समोर आली आहे.
हे कामं द्यावी, हे सर्व गावकरी आणि विद्यार्थ्यांची मागणी.
द्यावे, बरोबर. मागणी.